पी एम विश्वकर्मा योजनेतील अडचणींबाबत उपाययोजना करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. भारतीय जनता पार्टी कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने विश्वकर्मा योजनेतील विविध समस्यांबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. पी एम विश्वकर्मा योजना या भाजपा प्रणित योजनेत होत असलेल्या दिरंगाई आणि अडचणींबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आधार अपडेट करूनही नाव रजिस्टर होत नाही, जुना डाटा डिलीट होत नाही, नोंदणी होऊन सुद्धा प्रकरण जिल्ह्याला पोहोचत नाही, ग्रामपंचायतीने ओके करून सुद्धा पेंडिंग दिसते, मंजूर होऊन सुद्धा ट्रेनिंग कॉल येत नाही, ट्रेनिंग कॉल होऊन सुद्धा पंधरा हजार मिळत नाहीत, प्रकरणाचे पैसे बँकेत जमा होत नाहीत, बँक मॅनेजर सर्वे लावतात, सिबिल स्कोर विचारतात आदी मागण्यांबाबत यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, डॉक्टर आनंद गुरु असोंडोलीकर, सुशीला पाटील, अर्जुन सुतार, नंदकुमार कीर्तिकर, महेश यादव, विराज चिखलीकर, महेश चौगले, लालासो पवार, रविकिरण गवळी, संगम नेसरीकर यासह जिल्ह्यातील पन्नास ते साठ लाभार्थी, भाजपा कार्यकर्ते, संयोजक, कलेक्टर कमिटी, अशासकीय सदस्य, पक्ष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी कोल्हापूरहून राम करले.